श्री साईनाथ चरणामृतपूर्णचित्ता तत्पादसेवनरतः सततं च
देवा पायी. साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव देवा पायी. दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव देवा पायी. गुरु माझे आई मजला ठाव देवा पायी.
श्री नवदुर्गे माझे आई नाथ गुरु माझे आई मजला ठाव देवा पायी. मजला ठाव देवा पायी, मजला ठाव देवा पायी. भैरेश्वर गुरु माझे आई मजला ठाव देवा पायी. श्री नवदुर्गे माझे आई. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु.
मला भेट द्या हो. दिगंबराया हो बाळा मला भेट द्या हो. दिगंबराया हो मला भेट द्या हो. दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ओम दत्ता दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ओम दत्ता दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
खांद्यावर चालली शिर्डी साईनाथांच्या नगरी.
पालखी खांद्यावरी चालली शिर्डी साईनाथांच्या नगरी.
साई राम साई श्याम बोला बोला.
हरे साई राम साई श्याम बोला बोला.
हरि ओम हरि ओम बोला आले, साऱ्या भक्तांना पावन झाले.
अगे साई आले रे आले, साऱ्या भक्तांना पावन झाले.
साईनाथ आले 7 8 बाबांना बसायला चांदीचा पाट.
5 6 7 8 बाबांना बसायला
माझे देव आले रे.
साईनाथ आले रे,
साईनाथ आले रे, हे साई आले रे.
साईना घालूया झोळी वारा.
साईनाथ आले रे, ओ माझे देव आले रे. साईनाथ आले रे, माझे देव आले रे. तुझा तुझा महिमा मी गाईन, तुझी सेवा मी करीन.
तुझा महिमा मी गाईन, तुझी सेवा मी करीन. तुझा महिमा मी गाईन.
पंढरी झाली झाली.
नावाची दिंडी आली आली बोरीची पंढरी झाली झाली.
3, 4 साई बाबांचा जय जयकार.
1 2 3 4 साई बाबांचा जय जयकार.
1 2 3 4 साई बाबांचा जय जय.
खेळ मांडिला.
अरे गोकुळी तो खेळ मांडला.
अरे गोकुळी तो खेळ मांडिला.
कृष्णा खेळ मांडला, कृष्णा खेळ मांडला.
खेळ मांडिला, करा खेळ मांडिला.
देव मांडला.
तुला रे आम्ही देव मानिला.
मातीत तुझी कायम ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानबा तुकाराम.
साई श्याम साई श्याम.
राम साई राम साई राम. राम साई राम साई राम.
जशी शिर्डी महाल तशी बोरी महाल.
जशी शिर्डी महाल तशी बोरी महाल.
जशी शिर्डी महाल तशी बोरी महाल,
शिर्डी महाल तशी बोरी महाल.
तन मन अर्पून आम्ही पाहिला,
तन मन
तन मन अर्पून आम्ही पाहिला.
तन मन अर्पून आम्ही पाहिला.
ये रे राधे गोविंदा, ये रे राधे गोविंदा,
ये रे राधे गोविंदा, ये रे राधे गोविंदा,
ये रे राधे गोविंदा, ये रे राधे गोविंदा,
ये रे राधे गोविंदा. हरी वैकुंठीचा राजा देव साईनाथ माझा, देव साईनाथ माझा, हरी वैकुंठीचा राजा, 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 हरी वैकुंठीचा राजा.
700 रुपया, 4700 रुपया, 4700 रुपया एकदा, 4800 रुपया, 5000 रुपया, 5000 रुपया एकदा, 5000 रुपया दोनदा, 5000 रुपये पावता दोनदा, 5000 रुपये पावता तीनदा पावतो सा. 4000 रुपया बाबांक नेसलेली शाल 4000 रुपया एकदा, 4500 रुपया, 4500 रुपया एकदा, 4500 रुपया दोनदा, 4500 रुपये पावता दोनदा, 4500 रुपये पावता तीनदा पावतो सर.
रक्षण करुणा सांभाळ करुणाची आपल्या जनांची सेवा केले. त्या कल्याण करा बरे करा. शील वर्चस्वायुष्यमारोग्यमाविधात्ममानं मयीते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं संवत्सरं दीर्घमायुः कल्याणमस्तु तथा.
आज ह्या देवस्थानाचो हो श्रावणांतलो निमाणो ब्रेस्तार आनी हो ब्रेस्ताराचे येजमानी आसा बाब सुभाष शिरोडकर, ते मंत्री जावन आसा. आनी आज ह्या निमाणी ब्रेस्ताराक अशी अफाट गर्दी आसा, असो लोकांचो आमकां प्रतिसाद मेळ्ळो आसा की आमकां खुशी जी आमची उमेद आसा ती डबल जाल्ली आसा. आनी बाबाचे हे भक्तिभावान सगळे भावीक हांगा येतात, तेमकां तेंची मनोकामना आसा ती बाबा तेंचे पुरेपूर्ण पूर्ण करता. ते आशेन लोक हांगा चडान चड गर्दी करता. आनी हे चारूय ब्रेस्तारा आमकां अशी गर्दी पळोवंक मेळ्ळी की एक गेल्ले 15 ऑगस्टाचो लोकांचो जो गर्दी पळयता तो आमचो रिकॉर्ड जाल्लो आसा. जवळ जवळ 15 ते 16 हजार लोक हांगा महाप्रसाद आनी देवाचें दर्शन घेवन गेल्ले आसा. अशीच लोकांची आमचेर प्रेम आसचें, बाबाचेर प्रेम आसचें आनी बाबान तेंची येवजिल्ली सगळी मनोकामना पूर्ण करच्यो अशें आमी बाबा कडेन मागता. जय साईराम.